केंद्रात आणि राज्यात भाजपाचं सरकार असल्यानं हातकणंगले शहराचा विकास करण्यासाठी भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजू इंगवले यांच्यासह भाजपच्या पूर्ण पॅनेलला निवडून द्या आणि हातकणंगले नगरपंचायतीत कमळ फुलवा असं आवाहन राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलंय. हातकणंगलेमध्ये प्रचार सभेत ते बोलत होते. हातकणंगले नगरपंचायत निवडणूक प्रक्रिया सुरू असून भाजपनं नगराध्यक्ष उमेदवारासह नगरसेवकांच्या सर्व जागांसाठी उमेदवार उभे केले आहेत. या उमेदवारांच्या प्रचारार्थ नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी हातकणंगले शहरातून प्रचार रॅली काढून सभेला उपस्थिती लावली. शहराचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच प्रत्येक कुटुंबाचा विकास झाला पाहिजे यासाठी भाजपा सरकारनं महिलांसाठी मातृवंदना, मुलींच्या शिक्षणासाठी योजना, ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, लखपती ताई योजना, लाडकी बहीण योजना, एक लाखाचं व्यावसायिक कर्ज, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत पंधरा लाख रुपये विना व्याज व्यावसायिक कर्ज, शिक्षण फी माफ, अटल पेन्शन योजना अशा अनेक योजना शासन राबवत आहे. गावात पाणी योजना आणण्यासाठी चौसष्ट कोटी रुपये लागणार आहेत. रिंगरोडसाठी जमीन अधिग्रहण करण्यासाठी दोन अडीचशे कोटी, रस्ते करण्यासाठी शंभर कोटी लागतील. त्याचबरोबर विकास कामांसाठी करोडो रुपये निधी लागणार आहे. हा निधी विरोधक कुठून आणणार आहेत याचा विचार मतदारांनी करावा. त्यामुळे जनतेनं विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नये असं नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले. तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या दूरदृष्टीमुळे देशाचा झपाट्यानं विकास होतोय. देशाची अर्थव्यवस्था सुधारत आहे. भाजपानं अनेक चांगल्या योजना आणल्या आहेत. त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हातकणंगले नगरपंचायतीत भाजपचंच पॅनेल बहुमतानं निवडून द्या असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर, अरुण इंगवले, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजू इंगवले, मंडलाध्यक्ष शीतल हावळे यांनी मनोगत व्यक्त केली. सभेला प्रसाद खोबरे, स्मिता इंगवले, गुंडा इरकर, सरपंच अजिंक्य इंगवले, अमर इंगवले यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.